नाशिक हादरले. मध्यरात्री सीबीएस सिग्नलवर फॉर्च्युनरचा भीषण अपघात, एकाचा जागीच मृत्यू, अनेक जखमी. मध्यरात्री नाशिकच्या मध्यवर्ती सीबीएस सिग्नल परिसरात झालेल्या भीषण अपघाताने शहर हादरले. भरधाव वेगात असलेली फॉर्च्युनर कार कॅनडा कॉर्नरकडून शालिमारकडे जात असताना चालकाचा ताबा सुटला आणि कार सिग्नलजवळील संरचनेवर पलट्या खात घसरत गेली. अपघात इतका जबरदस्त होता की फॉर्च्युनर कार अक्षरशः चक्काचूर झाला. या कारमध्ये एकूण 6 जण प्रवास करत होते. त्यापैकी एका व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला असून इतर 5 जण गंभीर जखमी झाले आहेत. घटनास्थळी नागरिकांची गर्दी झाली असून पोलिसांनी तत्काळ बचाव कार्य सुरू केले. जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असून पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. MAHARASHTRA NEWS 99साठी पत्रकार झाकीर शेख, नाशिक.